नमस्कार, S P News Chakur तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे. सबंध मराठा बांधवांना लातूर जिल्हा बंद पुकारला होता. त्याचप्रमाणे लातूरमध्ये धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषण चालू आहे. त्याचप्रमाणे काल संत सेवालाल महाराज म्हणजेच लमानी लोकांच्या वतीनं काल भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आज नुकतंच तब्बल अकरा दिवस या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वडार समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी दिलेला आहे. नेमकं त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आज थेट लातूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचलेले आहेत. आपण आपल्यासोबत तुकाराम माने आहेत. नेमकं त्यांच्या समस्या काय आहे, वडार समाजाच्या वतीने काय काय मागण्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. अ, तुकारामजी, खरं तर आज तुमची प्रकृती खालावलेली दिसते आहे आणि तब्बल अकरा दिवस झाला आमरण उपोषणा उपोषणास आपण बसलेले आहेत. अ, एकंदरीत विचार केला तर ह्या इथल्या लातूर जिल्ह्याच्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी तुमची दखल घ्यायला पा- पाहिजे होती. नेमकं तुमच्या मागण्या काय?
माझ्या आमच्या मागण्या अशा आहेत की या वडार समाजाला आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र स्थापन करावा आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून जो वंचित वडार समाज आहे त्याला आर्थिक सहाय्य देण्यात यावं. त्यासोबतच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वडार समाजाच्या शंभर विद्यार्थ्यांचं जिल्हानिहाय वसतिगृह स्वतंत्र सुरू करण्यात यावं. त्यानंतर रोहिणी आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करण्यात यावी, ज्याच्यामध्ये केंद्र शासनाला शिफारस करण्यात आलेली आहे की वडार समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. त्यासोबतच माझ्या समाजातील जे नवउद्योजक आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना शासनानं बिनव्याजी अर्थसहाय्य द्या द्यावं. त्यासोबतच जात प्रमाणपत्र काढण्यासाठीचं जे एकोणीसशे एकसष्टची जाचक अट आहे ती रद्द करण्यात यावी. त्यासोबत नॉन क्रिमिनल अट रद्द करण्यात यावी आणि बी आर इदाते कमिशनचा जो अहवाल आहे राजकीय आरक्षण वडार समाजाला मिळावं, त्या अहवालाची तात्काळ अंमलबजावणी या शासनाकडून करण्यात यावी. या प्रमुख मागण्या घेऊन वंचित वडार समाजाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी आज सलग अकरावा दिवस आमरण उपोषणाचा सुरू आहे. पण शासन अजून काही दखल घेत नाही, त्यामुळे शासनानं तात्काळ दखल घ्यावी आणि वडार समाजाला न्याय देण्याचं एक काम करावं. स्वातंत्र्य मिळून वडार समाजाला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, पण अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये वडार समाजाचा कधी एक आमदार खासदार होऊ शकला नाही. ही शोकांतिका आहे या स्वातंत्र्याची. पण ते केवळ आम्ही लोकसंख्येनं आणि मतानं कमी आहेत म्हणून आम्हाला गृहीत धरून शासन चालू नये.
आम्ही ज्यावेळेस एक होऊ त्यावेळेस या उग्र आंदोलन वगैरे करण्यात येईल आणि ते शासनास खूप महाग पडेल. त्यामुळे शासनानं वडार समाजाची दखल घ्यावी, एवढंच मी सांगू इच्छितो.
तुम्हाला असं का वाटलं की आता एकंदरीत धनगर समाजाचा मेळावा चालू आहे आरक्षणासंदर्भातच, मराठा समाजाचा आरक्षणासंदर्भातच चालू आहे, जे सेवालालचा आमदार आरक्षण संदर्भातच आहे आणि आता तुम्ही वडार समाजाच्या वतीने तुम्हीही इथं उपोषणास बसले, नेमकं तुम्हाला आत्ताच असं करावंसं का वाटलं?
कसं आहे, वडार समाज आज कुठल्या अवस्थेत आहे आणि कुठल्या स्तरावर आहे हे कुठल्याच समाजापासून आणि राजकारणापासून लपून नाही आहे. त्यामुळे जे प्रस्थापित आहेत, ज्यांचं राजकीय वर्चस्व आहे, गावच्या ग्रामपंचायतीपासून देशाच्या संसदेपर्यंत ज्या समाजाचं राजकीय वर्चस्व आहे, ज्यांच्याकडं, मला कुठल्या जातीवर टीका करायची नाही, पण ते बोलावं लागेल की ज्यांच्याकडे ज्यांच्या हातात शिक्षण संस्था आहेत, कारखानदारी आहेत, औद्योगिक संस्था आहेत, राजकारण ज्यांच्या हातात आहे, त्या समाजाला जर आज आरक्षणाची गरज भासत असेल तर वडार समाजाकडे तर काहीच नाही आहे, मग त्यांची काय अवस्था असेल त्याचाही विचार केला पाहिजे. म्हणून मला वाटलं की कुठेतरी समाजाला जाग करून आपण समाजाची एक चळवळ उभी करावी आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला काहीतरी मिळवून देण्याचं काम करावं, म्हणून मी हा लढा उभा केला.
इथले स्थानिकचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री, माजी पालकमंत्री कोणी आले होते?
आता ते सगळे विधानसभेचं इलेक्शन आले असल्यामुळं ते व्यस्त असतील त्यांच्या त्यांच्या राजकीय अजेंड्याप्रमाणे. काही आमदार, मला वाटतं संभाजी पाटील आले होते, काल रात्री संभाजीभाई आले होते. त्याच्यानंतर आमदार हा धीरज देशमुख आले होते. ते सोडता इतर कोणी आलेलं नाही.
इथले प्रशासकीय कर्मचारी, कलेक्टर ऑफिसचे?
समाज कल्याण अधिकारी आले होते, त्या व्यतिरिक्त बाकी कोणाचा काही पाठपुरावा नाही.
बरं, आता एकंदरीत विचार केला तर आता अकरा दिवस पूर्ण ओलांडून गेलेले आहेत, अकरावा दिवस आज बारावा दिवस संपन्न होते, चालू होते. तर असं जर तुमच्या ह्या उपोषणाला कुठे गालबोट लागलं किंवा दखल नाही घेतली तर आज तुमची प्रकृती खालावलेली दिसते. यापुढील तुमचं तीव्र किंवा तुमची समिती वगैरे कुठली स्थापन वगैरे झालेली आहे, पाठवलेलं आहे शिष्टमंडळ?
मंत्रालयातून सचिव स्तरावर या उपोषणाची दखल घेऊन बैठक लावलेली आहे. उद्या ती बैठक आहे पंचवीस तारखेला. मी शिष्टमंडळ माझ्या वतीनं पाठवतोय त्या बैठकीला. त्या बैठकीमध्ये शासनाने जर सकारात्मक प्रतिसादात निर्णय घेतला तर मग आम्ही तयार आहोत शासनाशी तडजोड करायला. पण ते वारंवार मेळावे वगैरे घेतले जातात. आमच्या समाजाला एवढी वर्ष वेड्यातच काढलं गेलेलं आहे, मग आमच्या किती पिढ्या बरबाद करायच्या आम्ही. मग ते बघू आता उद्याच्या शिष्टमंडळामध्ये काय निर्णय येतो त्याच्यानुसार आमचा पुढचा दिशा ठरेल. आणि उद्या राज्यव्यापी या लातूर शहरामध्ये वडार समाजाचा भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या उपोषणाच्या समर्थनामध्ये. दोन दिवसापूर्वी एकवीस तारखेला भव्य असा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं समाजाच्या वतीने, तरीही शासन दखल घेत नाही. मी शासनाला विनंती करतो की समजा समाज जर एकदा जर संतापाची लाट उसळली समाजामध्ये आणि समाजानं जर हातात काही घेतलं या आंदोलनाच्या माध्यमातून तर ते शासनाला परवडणार नाही आहे. आम्ही जगण्यासाठी काहीतरी मागतोय, राजकारण मोठं होण्यासाठी मागत नाही आहोत. जगण्याची एक सुविधा काहीतरी शासनाच्या माध्यमातून धोरणात्मक उपक्रम राबवण्यात यावा म्हणून आम्ही लढा करतोय. शासनानं दखल घ्यावी.
नक्कीच जर उद्याच्या भव्य दिव्य आक्रोश मोर्चामध्ये जर या शासनाने कुठल्या पद्धतीची दखल नाही घेतली तर नक्कीच हातात काहीतरी घेऊन आम्हालाही उठावं असं प्रतिपादन ॲडव्होकेट तुकाराम माने, वडार समाजाचे युवक यांनी घेतले.